नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 31 जुलै 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3000 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2116 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2236 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2176 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5936 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6345 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6140 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9176 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9726 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9450 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,550 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4608 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4608 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4608 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4310 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4270 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.